नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट्स आलेले आहे. उद्या सकाळी सात वाजेपासून महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. उद्या महाराष्ट्रातील ते छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर परवा अजून बारा जिल्ह्यांमध्ये आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी बारा असे टोटल छत्तीस जिल्ह्यांमध्ये सर्व लाभार्थी महिलांना महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आता उद्या जे बारा जिल्हे आहेत त्यांची यादी मी वाचून दाखवणार आहे, आपण व्यवस्थित ऐका. बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण सहा विभाग पडतात. अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर, कोकण विभाग, नागपूर विभाग आणि नाशिक विभाग आणि पुणे या विभागांमधून दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. अमरावती विभागापासून तर अमरावती विभाग विभागामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम असे पाच जिल्हे येतात. त्यापैकी यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये उद्या पैसे जमा होत आहेत. बघा, सरकारनं त्या ठिकाणी ज्या जिल्ह्यातून सर्वात कमी महिलांचे अर्ज आले आहेत असे लहान लहान जिल्हे त्या ठिकाणी सुरुवातीला घेतलेले दिसून येतात. दुसरा जो विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, तर या विभागामध्ये म्हणजेच औरंगाबाद विभाग, तर त्या ठिकाणी बघा आठ जिल्हे येतात. सर्वात मोठा हा विभाग आहे, याला मराठवाडा असं सुद्धा म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये बीड जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्हा असे एकूण आठ जिल्हे येतात. तर त्यापैकी बघा हिंगोली आणि परभणी या दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. या दोन जिल्ह्यांना उद्या पैसे येणार आहेत. बघा, जो कोकण विभाग आहे तर कोकण विभागात एकूण सात जिल्हे येतात. मुंबई शहर जिल्हा, जिल्हा मुंबई उपनगर, जिल्हा सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे यांचा समावेश आहे. तर बघा त्यांच्यापैकी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे जमा होत आहेत. त्यानंतर आहे तर म्हणजे नागपूर. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात. नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर. तर बघा यांच्यापैकी दोन जिल्ह्यांची निवड येथे झालेली आहे आणि गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे जमा होणार आहेत. अजून दोन विभाग आहेत, नाशिक आणि पुणे. तर बघा त्यांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु एक छोटीशी विनंती आहे की लगेचच आपण व्हिडिओला लाईक करावं आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडत असतील तर शेअर देखील करा. आपल्या ताईंपर्यंत सुद्धा, बहिणींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो पोहोचवायचा आहे. नाशिक विभाग याला खानदेश असं म्हणतात. पाच जिल्हे येतात नाशिक विभागामध्ये, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर. तर यांच्यापैकी जळगाव आणि अहिल्यादेवीनगर या दोन जिल्ह्यांची नावं त्या ठिकाणी लिस्टमध्ये आलेली आहेत. आणि शेवटचा जो विभाग आहे तर पुणे विभाग. तर पुणे विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात. याला पश्चिम महाराष्ट्र असं सुद्धा म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे यांचा समावेश होतो. तर त्यापैकी कोल्हापूर आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर काही ठिकाणी मोठे जिल्हे दिसून येतात, काही जिल्ह्यांची जिल्ह्यांच्या ठिकाणी लहान बहुतांशी ऐंशी टक्के जिल्हे लहान घेतले आहेत, वीस टक्के जिल्हे जे आहेत ते मोठे घेतलेले आहेत. आता बघा, ही झाली उद्याची लिस्ट. परवा जे जिल्हे आहेत तर ती लिस्ट जर तुम्हाला बघायची असेल तर लगेच आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा. आता बघा, जे हे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. ज्या बँकांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या बँकांमध्ये सर्वात प्रथम जर पोस्टामध्ये खातं उघडले तर तिथे पैसे जमा होतील. आतापर्यंतचा अनुभव आहे, जेवढे सहा हप्ते जमा झाले जुलैपासून तर डिसेंबरपर्यंत, तर पोस्टामध्ये म्हणजे पोस्ट पेमेंट बँक जी आहे तर त्याच्यामध्ये सर्वात पहिलं जमा होतात. त्यानंतर दुसरी बँक जी आहे ती एस बी आय बँकेमध्ये जमा होतात. या बँकांमध्ये पटकन पैसे जे आहेत ते जमा होतात, असा लाडक्या बहिणींचा अनुभव आहे. आणि तिसरी बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र, याही बँकेमध्ये खूप लवकर पैसे येतात. तर या बँका वगळून जर तुमचं खातं Punjab National Bank, Bank of Baroda, Bank of Canara, Union Bank, Indian Indian Bank, Central Bank, Bank of India, Eco Bank आणि त्याचबरोबर अशा बऱ्याच बँका आहेत की या पब्लिक सेक्टरमध्ये म्हणजे सरकारी बँका आहेत, याही बँकांमध्ये खूप लवकर पैसे जमा होतात. आता ज्या प्रायव्हेट बँका आहेत त्याच्यामध्ये तीन बँका जबरदस्त आहेत, H D F C bank, Axis bank आणि I C I C I bank. तर या तीन बँकांचा काही इश्यू होत नाही, याच्या ठिकाणी पटकन पैसे जे आहेत ते जमा होतात आणि त्याही त्याही बँका ज्या आहेत त्या चांगल्या आहेत. त्याचबरोबर आर बी एल आहे, नैनिताल बँक आहे आणि जे अँड के बँक आहे, बंधन बँक आहे, I D F C first bank आहे, धनलक्ष्मी बँक आहे. जवळपास सगळ्या बँका ज्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा लवकर पैसे येतात. फक्त प्रॉब्लेम कुठे आहे तर सहकारी बँका आणि कोऑपरेटिव्ह बँका ज्या आहेत तर तिथे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक थोडेसे इश्यू जे आहे ते या ठिकाणी तयार होतात. शेड्यूल बँका असतात ज्याला आपण अर्बन असं म्हणतो, अर्बन बँका असं सुद्धा म्हणतो, तर त्या बँकांना सुद्धा किंवा पतसंस्था असेल तर अशा ठिकाणी जर तुम्ही खातं उघडलेलं असेल तर तुम्हाला इथे काही इश्यू जे आहेत ते येत असतात. त्याच्यामुळे तुम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा खातं द्यायचं होतं तर ते चांगल्या बँकेचं द्यायचं होतं, पण ठीक आहे सध्या तरी हे चालून जाईल. पण कोणत्याही सरकारी योजनेसाठी जर खातं उघडायचं असेल तर शक्यतो एस बी आयसारखी चांगली बँक जी आहे तिच्यामध्ये किंवा मग जे पोस्ट खातं आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला हे पैसे लवकर येण्यासाठी खातं जे आहे ते उघडून ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा हे जे आहे तर या बँकांमध्ये लवकर पैसे येतात, त्याचबरोबर कोणताही इश्यू तिथे होत नाही. त्याच्यामुळे आपण चांगल्या बँकेमध्ये खातं उघडं करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आता बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना अजूनपर्यंत एकही हप्ता जो आहे तो आलेला नाही. त्यांचा प्रश्न असा असतो की आम्हाला अजून एकही हप्ता का आला नाही, आमचा फॉर्म जो आहे तो ॲप्रूव्ह झालेला आहे तरी पण का आला नाही. तर सर्वात पहिलं तर तुम्ही बँकांमध्ये जाऊन इन्क्वायरी करा. कारण काय आहे, बऱ्याच महिलांचं आधार स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत आहे. ज्या महिलांना अगदी नोव्हेंबरपर्यंत पैसे आलेले होते पण जानेवारीचे सॉरी डिसेंबरचे जे पैसे आहे ते आले नाही, तर त्यांचंसुद्धा आधार लिंकिंग स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह झालेलं आहे आणि याच कारणामुळे तुमचे पैसे जे आहेत ते अडवण्यात आलेले आहेत.
आणि हे सर्वात पहिलं तर बँकांमध्ये जाऊन आपण चेक करून घ्यायचं आहे की नक्की काय इश्यू झालेला आहे. असा इश्यू जर झालेला असेल तर तुमचं त्याच कारणामुळे तुमचे पैसे जे आहेत ते आलेले नसतील, नाही तर मग तुम्ही जर अटींमध्ये बसत असाल तर नक्कीच तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते पाठवण्यात येतील. पण जर तुमचा असा बँकेचा गोंधळ झालेला असेल तर अशावेळी तुमचे पैसे जे आहेत ते येणार नाही. म्हणून एकदा बँकेमध्ये जाऊन लवकरात लवकर इन्क्वायरी करायची आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो आपल्याला व्हावा असं वाटत असेल तर लवकरात लवकर आपल्याला बँकेत जायचं आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.